काळ्या, काळ्या, तू घरच्यांशी बोला रागावलाय का? काय रे, रागावलाय आज? काळ्या, काळ्या,
काल्या.
काळ्या, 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 काय काय आवडते तुला? काय काय खातोय तू? वटाणे खातो? वटाणे, डाल, कोथिंबीर खातोय का? काळ्या, काळ्या, तू घरच्यांशी बोला रागावलाय का? काय रे, रागावलाय आज? काळ्या, काळ्या,
काल्या.
काळ्या, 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 काय काय आवडते तुला? काय काय खातोय तू? वटाणे खातो? वटाणे, डाल, कोथिंबीर खातोय का?